बघा, आता आपण बघणार आहे, काल काय आपण बघितलं की दुहेरी शासन व्यवस्था बघितली, जी की रॉबर्ट क्लाइव्ह लावलेली, बरोबर? आता आपण काय झालं, दुहेरी शासन व्यवस्था लावली. मोहम्मद रेझा खानला बंगाल दिला होता आणि सीताबरायला बिहार दिला होता, बरोबर का? तिथनं महसूल गोळा करून रॉबर्ट क्लाइव्हला देत होती ती. पण अडचण काय झाली की या दुहेरी शासन व्यवस्था निघाली भ्रष्ट. काय निघाली? भ्रष्ट. म्हणून कंपनीच्या असं लक्षात यायला लागलं, कंपनी म्हणजे कोण? ईस्ट इंडिया कंपनीच्या, की बाबा इथं काहीतरी प्रॉब्लेम होतो. इथं म्हणजे कुठं? भारतामध्ये. भारतामध्ये जी काय आपण ईस्ट इंडिया कंपनी पाठवली, तिच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम व्हायला लागला. म्हणून ब्रिटिश पार्लमेंटनी, म्हणजे ब्रिटिश गव्हर्नमेंटनी, म्हणजेच राणी होती, तिनं काय ठरवलं की आता आपण भारतावरती काय करू, कायदे करू जे की कंपनीला लागू असतील, म्हणजेच कंपनीवरती नियंत्रण ठेवणारे कायदे करू. का? कारण कंपनीचे जे काय कर्मचारी आहेत, जे काय गव्हर्नर आहेत किंवा जे काय महसूल गोळा करणारे लोक आहेत, ते भ्रष्टाचार करतात. म्हणून कंपनीवरती आपण काय करू, कायदे करूयात. हे कोणी सांगितलं? ब्रिटिश पार्लमेंटने, म्हणजेच राणीने. कारण राणीने सनद दिली ना, बरोबर का? 15 वर्षांची. म्हणून राणीने सांगितले, आता आपण यांच्यावर काय करू, कायदे करूया. म्हणून कंपनीवर नियंत्रण ठेवण्यासाठी राणीने चार कायदे केले. कितीचे कायदे केले? चार. पहिला कायदा 1773चा regulating act, दुसरा आहे 1781चा, तिसरा 1784चा आणि चौथा आहे 1786चा. एवढे चार कायदे केलेले आहेत. मग ते वन बाय वन आपण कायदे बघणार आहोत. लक्षात आलं का? पहिला कायदा कळला? पहिला कायदा आहे जो कंपनीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आला, त्याचं नाव आहे regulating act 1773. म्हणून त्याला म्हणतात 1773चा regulating act. आता बघा, आता काय झालंय, कंपनीनं काय केलं सुरुवातीला बघा, समिती नेमलेली राणीनं, बरोबर का? राणीनं काय केलं? त्या समिती नेमलेली. एक होती कोर्ट ऑफ प्रोपरायटर, दुसरी होती court of director. Court of प्रोपरायटरला मतदान करण्यासाठी तुमच्यापाशी 500 पाऊंड पाहिजे होते, 500 पाऊंडचे शेअर्स कंपनीचे, आणि डायरेक्टरसाठी पाहिजे होते 100 किंवा 1000 पाऊंडचे शेअर्स. हे तुम्हाला मी काल सांगितलेलं होतं. आता इथं काय केलं राणीनं की आता तुमच्या थोडेसे बदल केले. कोर्ट ऑफ प्रोपरायटरसाठी बदल केले, कोर्ट ऑफ डायरेक्टरसाठी बदल केले. मग ते बदल काय केले बघा, तर आता सांगतो मी, नीट ऐका. आणि ते बदल काय केले की कंपनीवर नियंत्रण ठेवणारा पहिला कायदा आला, बरोबर का? कोर्ट ऑफ प्रोपरायटर मध्ये बदल झाले, कोर्ट ऑफ डायरेक्टर मध्ये बदल झाले. कोर्ट ऑफ प्रोपरायटरला काय सांगितलं? तुमच्यापाशी 1000 पाऊंड पाहिजे जर तुम्हाला प्रोपरायटरला काय करायचं असेल, मतदान. काय करायचं असेल? मतदान. लक्षात आलं का? कोर्ट ऑफ प्रोपरायटरला जर तुम्हाला मतदान करायचं असेल तर तुमच्यापाशी 1000 पाऊंड पाहिजे, आणि जर तुम्हाला डायरेक्टरला मतदान करायचं असेल तर तुमच्यापाशी 2000 पाऊंड पाहिजे. किती? 2000 पाऊंड पाहिजे. लक्षात आलं का? कळलं? डायरेक्टरसाठी किती?
डायरेक्टरसाठी 2000 आणि प्रोप्रायटरला 1000 पाऊंडचे शेअर्स कंपनीचे तुमच्यापाशी हवे आहे, हे सांगितलेलं आहे. कळलं का? मग डायरेक्टरची जी सदस्य संख्या आहे ती एक 24 केली. किती केली? 24. आणि 24 सदस्य जर त्या वर्षी, म्हणजे प्रत्येक वर्षी एंटर होणार, हे 24 सदस्य आहेत, त्यातले 1/4 सदस्य, 24चे 1/4 म्हणजे 6 सदस्य. किती? 6 सदस्य जर त्या वर्षी काय होणार? निवृत्त होणार. लक्षात येते का? डायरेक्टरची संख्या आहे 24, त्या 24 मधले जर त्या वर्षी 6 सदस्य रिटायर होणार. कळलं का? किती सदस्य? 6 सदस्य, म्हणजेच 1/4 सदस्य. रुचा लक्ष दे. किती सदस्य? 1/4 सदस्य जर त्या वर्षी निवृत्त होणार. आणि 24 सदस्यांची निवड किती वर्षांसाठी असणार? 4 वर्षांसाठी. किती वर्षांसाठी? 4 वर्षांसाठी. लक्षात आलं का? हे बघितलं आपण मतदाराच्या बाबतीत. कळलं? मतदारामध्ये दोन घटक, प्रोप्रायटरसाठी आणि डायरेक्टरसाठी. कळलं का? आता पद बदल झाला. काय झालं? पद बदललं. म्हणजेच काय? रॉबर्ट क्लाईव्हला बक्सारची लढाई झाली, प्लासीची लढाई झाली आणि बंगालचा गव्हर्नर बनवलं होतं. लक्षात येते का? बंगालचा काय बनवलेलं? गव्हर्नर बनवलेलं. आता राणीनं काय केलं? जो गव्हर्नर आहे का बंगालचा गव्हर्नर, त्याला काय केलं? मोठं पद दिलं. म्हणजेच बंगालचा गव्हर्नर जनरल बनवलं. मोठं पद दिलं आणि काय केलं? बंगालचा गव्हर्नर जनरल बनवलं. कुणाला बनवलं? त्या जो बंगालचा गव्हर्नर आहे का त्याला मोठं पद दिलं. म्हणजेच काय? बंगालचा गव्हर्नर जनरल बनवलं. लक्षात आलं का? पहिला गव्हर्नर जनरल आहे वॉरन हेस्टिंग. कोण आहे? वॉरन हेस्टिंग. कळलं का? हा. मग आता ह्या वॉरन हेस्टिंग आला, पद बदलले, पद बदललं, जबाबदारी दिली का? जबाबदारी दिल्यानंतर जो बंगाल गव्हर्नरचा, बंगालसाठी एकच गव्हर्नर होता. आता त्या बंगालचा जो गव्हर्नर आहे की नाही, तो कोण झाला? Governor general. आणि गव्हर्नर जनरलला सांगितलं, आजपासून तुझ्या अंडर बॉम्बे पण असेल, मद्रास पण असेल. म्हणजे जो बंगालचा गव्हर्नर जनरल आहे त्याच्या अंडर 3 प्रेसिडेन्सी आल्या. किती प्रेसिडेन्सी आल्या? 3. एक होती बंगाल, दुसरी होती बॉम्बे, तिसरी होती मद्रास. लक्षात येते का? ज्यावेळी सनद दिलती का राणीनं 31 डिसेंबर 1600ला, त्यावेळी राणीनं काय केलं? विभागणी केली तिन्ही प्रेसिडेन्सीची. आणि त्याला होता प्रेसिडेंट होता का? बॉम्बेला एक होता आणि त्यामध्ये दिलं होतं काउन्सिल, बरोबर का? म्हणून त्याला म्हणायचं प्रेसिडेंट इन काउन्सिल. आता ते काय केलं? ते प्रत्येक प्रेसिडेन्सी होती वेगवेगळी, ती सगळी एकत्र आणली. कुठली कुठली? बंगाल, बॉम्बे, मद्रास, या तिन्ही पण एकत्र आणल्या. एकत्र आणून काय केलं? त्यांच्यासाठी गव्हर्नर जनरल नेमला, जो की बंगालमध्ये होता, म्हणून त्याला म्हणतात बंगालचा गव्हर्नर जनरल. कळलं का मी काय बोलतो ते? आणि तो बंगालवर काय काय कंट्रोल करायचा? बॉम्बे आणि मद्रास. लक्षात आलं का? मग आता बघा काय होती ती मजा बघा.
पद बदललं. काय बदललं? पद बदललं. बंगालचा जो गव्हर्नर होता का, त्याला काय केलं? बंगालचा गव्हर्नर जनरल. काय बनवलं त्याला? बंगालचा गव्हर्नर जनरल. पद बदललेलं आहे. बंगालचा गव्हर्नर होता तो आता बंगालचा गव्हर्नर जनरल झालेला आहे. लक्षात आलं का? मग कामाचा लोड वाढणार याचा. काय गव्हर्नरचा काय वाढला? लोड वाढला. काय वाढला? लोड वाढला. मग मोठं पद दिलं याला, गव्हर्नर जनरल केलं. मग लोड दिल्यामुळे त्याच्या अंडर काय काय आलं? बंगाल, बॉम्बे, मद्रास हे तीन प्रांतांवरती आता हा बंगालचा गव्हर्नर जनरल काय करणार? नियंत्रण ठेवणार. म्हणजे कामाचा लोड वाढला, म्हणजेच प्रशासनाचे केंद्रीकरण झालेलं आहे. काय झालं? प्रशासनाचे केंद्रीकरण. बंगाल, बॉम्बे, मद्रास या तिन्ही प्रेसिडेन्सी वेगवेगळ्या होत्या, ज्या की आता एकत्रित आल्या, म्हणजे केंद्रित झालेले आहे, म्हणजे एकाच छताखाली आलेले आहे, त्याला म्हणतात केंद्रीकरण. जे की एकत्र येतं त्याला काय म्हणतात? केंद्रीकरण. बंगाल, बॉम्बे, मद्रास यांचं काय झालं? केंद्रीकरण. यांच्या प्रशासनाचं केंद्रीकरण झालं. अर्थ कळला का? पुढे बघा आता काय होतं ते. गव्हर्नर जनरलचा लोड वाढला कामाचा, काय काय दिलं त्याला? बंगाल, बॉम्बे, मद्रास, म्हणजेच प्रशासनाचं काय झालं? केंद्रीकरण. मग आता कामाचा लोड वाढला, मग त्याच्या मदतीला कोणतरी पाहिजे ना. मग राणीने आयडिया केली. राणीनं काय केली? आयडिया केली. काय आयडिया केली? राणी म्हणली, तुला आता कामाचा लोड वाढलाय, तू गव्हर्नर होता, तुला गव्हर्नर जनरल केलाय, तुझ्या अंडर बंगाल दिले, बॉम्बे दिले, मद्रास दिले, म्हणजे तुझा आता काय वाढला? कामाचा लोड वाढला. म्हणून तुझ्या मदतीला मी काय करते? चार माणसं पाठवते. कुठनं पाठवते? इंग्लंडवरनं. कुठनं पाठवले? इंग्लंडवरनं. मग बघा, ती चार माणसांना काय म्हणायचं? काउन्सिल. ही चार माणसं आले कुठनं? इंग्लंडवरनं. कुठनं आली? इंग्लंड. कुठनं आली? इंग्लंड. इंग्लंडवरनं चार माणसं आली, चार सदस्य. किती सदस्य? चार सदस्य. त्या काउन्सिल मधल्या चार सदस्यांची नाव आहेत बारवेल, मान्सन, फिलिप्स आणि क्लेवरी. कोण कोण? बारवेल, मान्सन, फिलिप्स, क्लेवरी. कोण कोण? बारवेल, मान्सन, फिलिप्स, क्लेवरी. ही चार माणसं आली. चार माणसं आली, आता कामाला सुरुवात झाली. चार माणसं आणि गव्हर्नर जनरल एक. किती माणसं झाली? पाच. चार माणसं कुठून आले? इंग्लंडवरनं. लक्षात येते का? कोण कोण? बारवेल, मान्सन, क्लेवरी, फिलिप्स आणि क्लेवरी. कळलं काही? चार माणसं आणि गव्हर्नर जनरल एक, अशी झाली पाच माणसं. मग आता पाच माणसं झाली, मग निर्णय घेताना नक्की घ्यायचा कोणाच्या बाजूने? मग निर्णय घ्यायचा नेहमी बहुमताने. म्हणजेच कसा की आता पाच जण आहेत, आता एखादा निर्णय असेल तर कमीत कमी त्याला तिघा जणांची वोटिंग पाहिजे, म्हणजे बहुमत झालं का? निर्णय कसे होणार? बहुमताने. पण काउन्सिलने जो निर्णय घेतलाय का, काही काही वेळेस असं व्हायचं की काउन्सिलने जो निर्णय घेतलाय, कारण तो कुठे पाठवले? राणीने पाठवलेत, इंग्लंडवरनं माणसं आले. मग जो का काउन्सिलरने निर्णय घेतलाय तो निर्णय गव्हर्नर जनरलवर काही काही वेळेस बंधनकारक असायचा. पण निर्णायक मत म्हणजे निर्णायक मत मात्र गव्हर्नर जनरलकडे होतं. फायनल निर्णय कोण घेऊ शकत होता? Governor general. अर्थ कळला का? मी काय बोललो समजलं? बघा, निर्णायक जे काय मत आहे, निर्णायक मत ते गव्हर्नर जनरलकडे होतं. म्हणजे काय होणार? काउन्सिलने एखादा निर्णय घेतला, घेऊ शकतोय का? हो. मग काउन्सिलने घेतलेला निर्णय तो कसा असायचा? बहुमताने. आणि तो निर्णय गव्हर्नर जनरलवर काय असायचा? बंधनकारक. काय असायचा? बंधनकारक. पण बंधनकारक जरी असला तरी निर्णायक मत म्हणजे फायनल निर्णय कोणाकडे असायचा? Governor general. अर्थ कळला का? काय अडचण नाही. इथपर्यंत कुणाला काय डाऊट नाही. आता बघा, पद बदललं. पहिलं काय घडलं? मतदार. दुसरं पद बदललं. तिसरं सुप्रीम कोर्टाची स्थापना केली. तिसरी काय केली? सुप्रीम कोर्टाची स्थापना, जी की कलकत्त्याला झाली. जी की कुठे झाली? कलकत्त्याला. मग त्याचा जो मुख्य न्यायाधीश म्हणून आलता, इंग्लंडवरून आलता, त्याला म्हणतात इलियास इम्पे. मुख्य न्यायाधीश कोण? इलियास इम्पे. आणि त्याच्या मदतीला अजून तिघ जण न्यायाधीश होते. त्या तिघ जणांची नाव काय आहेत बघा. मुख्य न्यायाधीश कोण आहेत? इलियास इम्पे. कोण आहेत? इलियास इम्पे. आणि इतर बघा, चेंबर्स, लिमस्टर, हाईड. कोण आहेत? चेंबर्स, लिमस्टर, हाईड. लक्षात आलं का? सुप्रीम कोर्ट आलं. सुप्रीम कोर्टाची जी स्थापना झाली ती झाली कलकत्त्याला, कारण बंगालमध्येच कलकत्ता आहे. आणि बंगालमध्ये बरेच दिवस झालं व्यवस्था लागली बघा, जी की रॉबर्ट क्लाइव्ह लावली. बॉम्बेमध्ये आहे का? मद्रासमध्ये आहे का? नाही. तर ते कुठं आहे? फक्त बंगालमध्येच आहे, जी की रॉबर्ट क्लाइव्ह लावली. ह्याच्या आधीच बरेच दिवस झालं बंगालमध्ये आली व्यवस्था, पण खरी व्यवस्था इंग्रजांची सगळ्यात पहिल्यांदा लागली कुठं? बंगालमध्ये. कळतंय का? 1765ला अलाहाबादच्या तहाने, तारीख होती 16 ऑगस्ट. कळतंय का? त्याच्यानुसार अलाहाबादच्या तहानं व्यवस्था लागलेली आहे. म्हणून सगळ्या ज्या काय गोष्टी येतील इथून पुढं, ते सगळ्या पहिल्यांदा कुठे येणार आहे? बंगालमध्ये येणार आहे. लक्षात येते मी बोलतोय ते? मग बंगालमध्ये आलं सुप्रीम कोर्ट. काय आलं रुचा? सुप्रीम कोर्ट आलं. कुठं आलं? कलकत्त्याला आलं. बंगालमधले कलकत्त्याला आलं. तिथं न्यायाधीश कोण होते? इलियास इम्पे. त्याच्या मदतीला तिघ जण होते, चेंबर्स, लिमस्टर, हाईड. त्याच्या मदतीला होते चेंबर्स, लिमस्टर, हाईड. हे तिघ जण त्याच्या मदतीला. बरोबर? काय अडचण नाही. मग त्यांचं त्या सुप्रीम कोर्टाचा अधिकार काय? मग ते सुप्रीम कोर्ट कशावर निर्णय देऊ शकतं? तर ते सुप्रीम कोर्ट जे निर्णय द्यायचा ते द्यायचं एक तर तुमच्या निजामती अधिकार म्हणजे फौजदारी, दुसरं दिवाणी आणि तिसरं धर्मविषय. कळलं का? पहिलं दिवाणी, दुसरं फौजदारी, तिसरं धर्मविषय. या तीन गोष्टींवर सुप्रीम कोर्ट काय द्यायचं? न्याय द्यायचं. पण सुप्रीम कोर्टाने दिलेला न्याय हा जर मला पटला नाही तर मग काय? तर मग मी जाणार इंग्लंडचं किंग इन काउन्सिलकडे. पुढे जाणार इंग्लंडचे किंग इन काउन्सिलकडे. कळला का? हे आहे सुप्रीम कोर्ट. सुप्रीम कोर्टाच्या गोष्टी काय काय बघितल्या? कलकत्त्याला स्थापना, मुख्य न्यायाधीश इलियास इम्पे आणि त्याच्या मदतीला चेंबर्स, लिमस्टर, हाईड आणि अपील करायचं असेल तर किंग इन काउन्सिलकडे. सुप्रीम कोर्टाचा अधिकार क्षेत्र निजामती, फौजदारी, सॉरी, निजामती म्हणजे फौजदारी आणि दिवाणी आणि तिसरं म्हणजे धर्मविषयक अधिकार होते. इथपर्यंत कोणाला काय अडचण? कळते का काहीतरी? हा, कळते का? का फास्ट होतंय ते?
हा, लक्षात आलं? माने, चॅटिंग बंद कर. हा निर्णय कळला का? कुणाच्या कुठं द्यायचा? किंग इन काउन्सिलकडे. आपण काय करू शकतो? अपील. ते कुठं आहे? इंग्लंडकडे. आता प्रामाणिक प्रशासनाचं तत्व लागू झालं. कुठलं तत्व? प्रामाणिक प्रशासनाचं. मग काय, मुलकी व लष्करी अधिकारी आहेत का? मुलकी आणि लष्करी अधिकारी, त्यांनी देणग्या घ्यायच्या नाहीत, त्यांनी डोनेशन्स घ्यायची नाही. हा, त्यांनी पुन्हा काय घ्यायचं नाही? देणग्या, डोनेशन्स, गिफ्ट कुठली घ्यायची नाही, म्हणजे भेटवस्तू, डोनेशन्स, पारितोषिके हे काय करायचं नाही? स्वीकारायचं नाही. कोणी? मुलकी आणि लष्करी अधिकाऱ्यांनी. म्हणजेच एकंदरीत जो का भ्रष्टाचार होतोय तो बंद होईल का? म्हणजे कसं बघा, प्रामाणिक प्रशासनाचा तत्व म्हणजे काय? ज्यावेळेस अलाहाबादचा तह झाला किंवा ह्याच्या आधी जेवढे का तह झाले त्या त्या प्रत्येक तहामध्ये नुकसान भरपाई म्हणून भारतातील लोक इंग्लंडच्या अधिकाऱ्यांना काय द्यायची? नुकसान भरपाई द्यायची. आपण तह बघितले बघा, त्याच्यात त्यांनी ते सांगितलेलं आहे. लक्षात येते का? नुकसान भरपाई पण त्या ईस्ट इंडिया कंपनीच्या गव्हर्नरला म्हणा, अधिकाऱ्यांना म्हणा देत असायची. प्लस त्या अधिकाऱ्यांना अशा भेटवस्तू द्यायची, त्या अधिकाऱ्यांना अशा पारितोषिकं द्यायची, त्या अधिकाऱ्यांना अशा देणग्या द्यायच्या, त्या अधिकाऱ्यांना डोनेशन द्यायची. हे राणीच्या लक्षात आलं. म्हणजेच कुणाच्या? ब्रिटिश संसदेच्या. मग त्यांनी कायदा काय केला की आजपासून मुलकी अधिकारी आणि लष्करी अधिकारी तुम्ही दोघांनी ह्या वस्तू घ्यायच्या नाही. ह्या वस्तू म्हणजे काय? भेटवस्तू, देणगी, पारितोषिक, डोनेशन ह्या वस्तू घ्यायच्या नाही. एकंदरीत प्रामाणिक प्रशासन तत्व लागू झालं का? नक्की? काय अडचण नाही. प्रियंका, कळते बाळा? हा, इथपर्यंत समजलं. आता बघा, आता विषय काय झाला? गव्हर्नर जनरल होता का? गव्हर्नर जनरल इथं बंगालचा गव्हर्नर जनरल, बंगालच्या गव्हर्नर जनरलच्या अंडर तर हे आलंच, केंद्रीकरण झालं. सोबत गव्हर्नर जनरल सांगितलं, तू नियम तयार कर. काय तयार कर? नियम तयार कर. आणि ते नियम कुठं असणार? जिथं जिथं कंपनीचा प्रदेश आहे तिथं तिथंच ते असणार आहे. हे बोललेलं कळलं का? जे काय बंगालच्या गव्हर्नर जनरलने जे काय नियम लावले ते कुठं कुठं लागू होतील? जिथं जिथं कंपनीचा प्रदेश आहे तिथंच. म्हणजे कंपनीचा प्रदेश कुठं होता? बंगालला, बॉम्बेला, मद्रासला. कुठं कुठं? बंगाल, बॉम्बे, मद्रास. तिथं कंपनीचा प्रदेश लागू होता आणि त्या प्रदेशामध्येच हे काय होतील? नियम लागू होतील. मग गव्हर्नर जनरल आणि काउन्सिलने नियम बनवले, मग ते नियमाचं मूल्यमापन झालं पाहिजे. मग ते नियमाची नोंदणी होणार आणि त्याचं काय होणार? प्रकाशन. नोंदणी आणि प्रकाशन सुप्रीम कोर्टात करायचे. म्हणजेच जो नियम तयार झालाय तो कायद्याला धरून आहे का हे बघायचं का नाही सुप्रीम कोर्ट? लक्षात येते का? म्हणजेच काय झालं बघा, नोंदणी आणि प्रकाशन कुठं व्हायचं? सुप्रीम कोर्टामध्ये. बरोबर. मग आता तो नियम तयार झाला, पण तो नियम बनवला कुणी? बंगालच्या गव्हर्नर जनरलने. नियम कुणी बनवला? बंगालच्या गव्हर्नर जनरलने. आणि तो नियम बरोबर की चूक हे कोण ठरवायचं? सुप्रीम कोर्ट. म्हणजे तिथं काय करायची? नोंदणी आणि प्रकाशन सुप्रीम कोर्टामध्ये.
पण तो नियम खरा आहे की खोटा आहे, कायद्याला धरून आहे की नाही, हे सगळ्यात फायनल ऑथॉरिटी कोण होती? ब्रिटिश संसद. म्हणजे ब्रिटिश संसद काय करायची, जो गव्हर्नर जनरलनी आणि सुप्रीम कोर्टाने जो का नियम बनवलाय तो रद्द पण करू शकत होती, बरोबर आहे हे पण सांगू शकत होती आणि त्यात बदल पण करू शकत होती. काय अडचण नाही. आणि शेवट regulating act 1773ने एक गोष्ट सांगितली, ती म्हणजेच इथून पुढं म्हणजे 1773 प्लस 20 वर्ष, 20 वर्षांच्या अजून कंपनीला काय मिळाली? सनद मिळालेली आहे. हा होता 1773चा regulating act. कळलं का? गुड. बघा रे, आता आपण बघणार 1781चा सुधारणा कायदा आला कशासाठी होता? जे पण regulating act आहे 1773, त्याच्यामध्ये सुधारणा करायची होती म्हणून तो ऍक्ट आलेला आहे. आता अडचण काय झाली ती की कंपनीचा जो गव्हर्नर आहे तो भ्रष्टाचार करतोय असं त्यांना म्हणायचंय. म्हणजे कुणाला? ब्रिटिश पार्लमेंटला. कंपनीमधले जे काय कर्मचारी आहेत ते भ्रष्टाचार करतायत असं त्यांना म्हणायचंय. म्हणून तर कंपनीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी कायदा होता. पहिला आला 1773चा, दुसरा आला 1781चा, तिसरा आला 1784चा आणि चौथा आला 1786चा. मग आता 1781चा जो सुधारणा कायदा आहे त्याच्यामध्ये काय तरतुदी दिल्या बघूया. त्याला नावच दिलंय सुधारणा कायदा. नाव काय दिलंय? सुधारणा कायदा. त्याला दुसरं नाव काय? निवारण कायदा. दुसरं नाव काय? निवारण कायदा. म्हणजेच कशामध्ये तरी प्रॉब्लेम आहे म्हणून तर सुधारणा करण्यासाठी हा कायदा आलाय. कशामध्ये प्रॉब्लेम होता, कशामध्ये दोष होते? तर 1773च्या regulating act मध्ये काय होते? दोष होते, म्हणून तर तो कायदा आलाय. कळलं का? मग आता बघा काय होतंय ते. आता दोष कशामध्ये? regulating act मध्ये. कशामध्ये? regulating act मध्ये. मग ते दोष दूर करण्यासाठी हा कायदा आलाय. मग बघू आता दोष कसे दूर करायचे ते. सुप्रीम कोर्टाला काहीतरी तरतुदी दिली आपण, बरोबर का नाही? मग त्या तरतुदी काय केल्या त्यांनी? वगळल्या. सुप्रीम कोर्टाच्या काही तरतुदी त्यांनी काय केल्या? वगळल्या. मग कुठल्या तरतुदी वगळल्या? तर कर्मचारी ज्यांनी, जे काही कर्मचारी आहेत, कुणाचे? कंपनीचे. कुणाचे कर्मचारी? कंपनीचे. कंपनीचे जे काय कर्मचारी आहेत, कंपनीमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत, त्यांनी काहीतरी कृती केली असेल, त्यांनी काहीतरी कृती केली असेल, ती कृती सुप्रीम कोर्टापासून त्यांनी काय केली? दूर केली. लक्षात येते मी बोलतोय ते? त्यांनी ती कृती काय केली? सुप्रीम कोर्टापासून वगळली. म्हणजे सुप्रीम कोर्टात जी काय केस चालायची, कुणाची केस चालायची? कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची. ती केस त्यांनी काय केली? सुप्रीम कोर्टातून वगळली. एक गोष्ट कळाली का? मग ऍडिशन काय केली सुप्रीम कोर्टामध्ये? ऍडिशन काय केली? एक गोष्ट वगळली आणि दोन गोष्टी ऍड केल्या सुप्रीम कोर्टामध्ये. हे काय केलंय? सुधारणा केली. कशामध्ये? सुप्रीम कोर्टामध्ये. कळतंय का? एक गोष्ट वगळली, कर्मचाऱ्यांची गोष्ट वगळली आणि ऍडिशन केली, सेवक आणि ती कंपनीचं जे क्षेत्र आहे का त्यातली जनता. बघा मी काय होतं ते. कोण कोण? कंपनीचे सेवक. कुणाचे सेवक? कंपनीचे सेवक. आणि कंपनीचा जो क्षेत्र होता, कंपनीचे क्षेत्र होतं का तिथली जनता. हे काय केले? कंपनीचे सेवक आणि कंपनीच्या क्षेत्रातली जनता, हे त्याचं कार्यक्षेत्र ठेवलं. कुणाचं कार्यक्षेत्र?
सुप्रीम कोर्टाचं. कळलं का? म्हणजेच बघा, कंपनीमध्ये जे काय कार्यालयात ऑफिसमध्ये काम करणारे कर्मचारी होते ते गोष्ट त्यांनी वगळली आणि कंपनीचे जे काय सेवक होते, ॲक्च्युअलमध्ये कंपनीची सेवा करणारे लोक ते आणि कंपनीचं जिथं कार्यक्षेत्र आहे त्या दोन गोष्टी कशामध्ये ऍड केल्या? आपल्या सुप्रीम कोर्टामध्ये ऍड केल्या. लक्षात येतंय का? प्रियंका कळतंय? काय अडचण नाही. कॉन्सेप्ट आहे सुप्रीम कोर्टाचा. कळलं का? काय सुधारणा कायदा पहिल्यांदा सुधारणा केली सुप्रीम कोर्टात, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा सुधारणा केली रेग्युलेटिंग ऍक्ट मध्ये. रेग्युलेटिंग ऍक्ट मध्ये तरतूद कुठली? सुप्रीम कोर्टाची. सुप्रीम कोर्टामध्ये काय गोष्ट वगळली? कुठली? कर्मचारी जे काही कार्यालयात काम करतात. कार्यालय माहिती आहे ना? कुठल्या कंपनी जावा, कुठल्या कॉलेजमध्ये जावा, तिथं कार्यालय असतं बघा. तिथं क्लर्क बसलेला असतो, तिथं तुम्हाला सांगतो प्रिन्सिपल बसलेला असतो, व्हाईस प्रिन्सिपल असतो, त्याला आपण कार्यालय म्हणतो, बरोबर का? रजिस्ट्रार असतो, ते कार्यालय झालं. मग त्या कार्यालयामध्ये काम करणारे लोक आहेत, ते काम करणारे लोक काय केले? सुप्रीम कोर्टाच्या कार्यक्षेत्रातून वगळले. आणि सुप्रीम कोर्टामध्ये ऍड काय केलं? जे काय कंपनीचं क्षेत्र आहे का, बंगाल, बॉम्बे आणि मद्रास, तिथं जनता आहे, तिथं काम करणारे कंपनीसाठी लोक आहेत, सेवक आहेत, ते त्याच्यामध्ये ऍड केलेले आहेत. कॉन्सेप्ट कळला का? हा, पुढे बघा, गव्हर्नर जनरल कोण? गव्हर्नर जनरल कोण? गव्हर्नर जनरल व काउन्सिल कोण कोण? गव्हर्नर जनरल व काउन्सिलसाठी गव्हर्नर जनरल आणि काउन्सिल नियम तयार करायचे का? बरोबर का? कोण कोण? गव्हर्नर जनरल आणि काउन्सिल हे फक्त नियम तयार करायचे. कोणासाठी? जिथं कंपनीचा प्रदेश आहे का तिथेसाठी, बरोबर का? कुठं? जिथं कंपनीचा प्रदेश आहे का 1773च्या रेग्युलेटिंग ऍक्टने, तिथंच गव्हर्नर जनरल काय करायचे? नियम तयार करायचे. मग ते गव्हर्नर जनरल नियम तयार करायचे, काउन्सिल नियम तयार करायचे आणि ते कोणाकडे जायचं? नियमन आणि प्रकाशन करायला सुप्रीम कोर्टाकडे, बरोबर का? मग आता हा गव्हर्नर जनरल आणि काउन्सिल कुणासाठी नियम तयार करणार? प्रांतिक कोर्ट आहेत का? ते सुप्रीम कोर्ट होतं. आता तिथे प्रांतिक कोर्ट पण असते. प्रांत म्हणजे कुठं? बंगालमध्ये प्रांत. प्रांत म्हणजे कुठं? बॉम्बे प्रांत. प्रांत म्हणजे कुठला? मद्रास प्रांत. त्या प्रांतांमध्ये कोण होते? हायकोर्ट पण होते. कोण होते? हायकोर्ट पण होते. मग त्या हायकोर्टांसाठी आणि काउन्सिलसाठी, काउन्सिल म्हणजे स्वतः काउन्सिल, कळलं का? काउन्सिल कोणी पाठवलंय? इंग्लंडच्या, इंग्लंड करून आले का? इंग्लंडवरून काउन्सिल आले, ते इंग्लंडचं आलेलं काउन्सिल प्लस प्लस प्रांतिक कोर्ट यांच्यासाठी नियम तयार कोण करणार? गव्हर्नर जनरल आणि काउन्सिल हे दोघं मिळून काय करणार? नियम तयार करणार प्रांतिक कोर्ट आणि काउन्सिलसाठी. कळलं का? हा कोण आहे? 1781चा सुधारणा कायदा. कळलं का? 1781 सुधारणा कायदा कळला? काय अडचण नाही. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काय होत्या? त्रुटीच होत्या.
या म्हणजे 1773चा regulating act घ्या, 1781 सुधारणा कायदा घ्या, ह्या गोष्टींची प्रॉपर अंमलबजावणीच नाही झाली भारतामध्ये. भारतामध्ये 1781च्या कायद्याची, 1773च्या कायद्याची अंमलबजावणी झालेली नाही. म्हणून कंपनी कुठली आहे? ब्रिटनची. कंपनी कुठली आहे? इंग्लंडची. ईस्ट इंडिया कंपनी इंग्रजांची. तिकडून ती भारतात आली. मग ही जी काय कंपनी आहे भारतामध्ये काम करते, ईस्ट इंडिया कंपनी, तिच्या चर्चा इंग्लंडमध्ये व्हायच्या, ब्रिटिश पार्लमेंटमध्ये व्हायच्या. काय चर्चा व्हायच्या? जी काय कंपनी आपण भारतात पाठवली ती कंपनी भारतात गेल्यानंतर तिथं काम चांगलं करत नाही, तिथं आर्थिक शोषण करत आहे, तिथल्या लोकांचा छळ करत आहे, तिथल्या लोकांकडून जास्त महसूल घेत आहे. तिथली जी काय कर्मचारी आहेत ईस्ट इंडिया कंपनीची, ती लोक भारतात जाऊन भ्रष्टाचार करायला लागली. हे कोण करायला लागले? ब्रिटिश संसदेमध्ये. ह्याच्यावरती काय व्हायला लागली? चर्चा व्हायला लागली. कॉन्सेप्ट क्लिअर होतोय का? ह्याच्यावरती काय व्हायला लागली? चर्चा व्हायला लागली. मग मग आता करायचं काय? मग इंग्लंडमध्ये एक सरकार होतं. इंग्लंडमध्ये काय होतं? एक सरकार होतं. त्या सरकारचं नाव होतं युती सरकार. काय? युती सरकार. म्हणजे युती झाली होती. नॉर्थ आणि फॉक्स हे दोघ जण होते. कोण? नॉर्थ आणि फॉक्स हे दोघ जण होते. ह्या दोघांनी युती केली होती आणि एक सरकार स्थापन केलं. मी बोललेलो कळतंय का? कोण? नॉर्थ आणि फॉक्स हे एकत्र आले आणि त्यांनी सरकार स्थापन केलं. मग सरकार स्थापन केलं, त्यांच्या कानावरती ही गोष्ट गेली. कुठली गोष्ट? की कंपनी भारतामध्ये अशा अशा गोष्टी करते. कुठली company? British east India company, जी इंग्लंडची आहे, ती भारतामध्ये अशा अशा गोष्टी करते. मग ह्या युती सरकारनं काय केलं? आपण काम करू म्हटले. काय काम करू? राजकीय कामं आणि व्यापारी कामं दोन्ही वेगवेगळी करू. कुठली कामं? राजकीय कामं आणि व्यापारी कामं दोन्ही वेगवेगळे करू. राजकीय जी कामं आहेत ते आपण ब्रिटिश संसदेकडे ठेवू. राजकीय कामं कोणाकडे ठेवू? ब्रिटिश संसदेकडे ठेवू आणि व्यापारी कामं कंपनीकडे ठेवू. मी बोललेलो कळतंय का? कंपनीची जी का राजकीय काम आहेत, कुणाची? कंपनीची जी का राजकीय काम आहेत ते आपण ब्रिटिश पार्लमेंटकडे म्हणजे ब्रिटिश संसदेकडे ठेवू आणि कंपनीची जी का व्यापारी काम आहे ते कंपनीकडेच देऊया. म्हणजे कामाचं काय केलं यांनी? विभाजन. कामाचं काय केलं? विभाजन. लक्षात येते का? मग त्यांनी काय केलं? विधेयक मांडले. नीट आहे का? त्यांनी काय केलं? पिट्स इंडिया ऍक्ट कसा आला त्याची पार्श्वभूमी सांगतोय. मग त्यांनी काय केलं? संसदेत चर्चा व्हायला लागली का? मी बोलल्याप्रमाणे काय झालं? regulating act अपयशी झाला अंमलबजावणीमध्ये, बरोबर का? मग संघर्ष वाढला कंपनीचा आणि विरोधकांचा, म्हणून चर्चा व्हायला लागली. काय चर्चा झाली? कंपनी काय भ्रष्ट आहे अशी चर्चा व्हायला लागली. मग मग आता संसदेमध्ये चर्चा झाली आणि संसदेने काय केली? समितीची नेमणूक केली. काय केली? समितीची नेमणूक केली. कुणी नेमणूक केली? ब्रिटिश संसदेने समितीची नेमणूक केली. आणि त्या समितीचा अध्यक्ष होता एडमंड बर्क. कोण होता? एडमंड बर्क. समितीचा काय होता? अध्यक्ष होता. कळलं का? समितीचा अध्यक्ष कोण आहे? Edmund Burke. Edmund Burke काय म्हणला? एडमंड बर्क म्हणला, तुम्ही जे गव्हर्नर जनरल पाठवलाय का आणि सुप्रीम कोर्टाचा मुख्य न्यायाधीश पाठवलाय का 1773च्या ऍक्टने पाठवलाय का? रेग्युलेटिंग ऍक्टने? कोण होता? इलियास इम्पे, बरोबर का? आणि गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग्स होते का?
तो एडमंड बर्क काय म्हणला, जो समितीचा अध्यक्ष आहे तो म्हणला त्या दोघांना पण परत बोलवून घ्या. कुणा कुणाला? गव्हर्नर जनरल बंगालचा आणि सुप्रीम कोर्टाचा मुख्य न्यायाधीश, त्या दोघांना पण काय करा, रिटर्न बोलवून घ्या. पण कंपनी काय म्हणली माहिती आहे का? कंपनी वॉरन हेस्टिंग्ज, कोण? गव्हर्नर जनरल कोण आहे? वॉरन हेस्टिंग्ज. कोण? वॉरन हेस्टिंग्ज हा खूप चांगलं काम करतोय. वॉरन हेस्टिंग्ज काय करतोय? काम चांगलं करतोय, आम्ही ह्याला परत पाठवू शकत नाही. कोण बोलली? कंपनी. कंपनी म्हणजेच कोण? East India company. काय बोलली कळलं का? काय बोलली कळलं का? की जो एडमंड बर्क आहे समितीचा अध्यक्ष, जी कोणी समिती नेमली? संसदेनं, ब्रिटिश संसदेनं नेमली समिती नेमली का? समितीचा अध्यक्ष कोण आहे? एडमंड बर्क. बर्क काय म्हणला, जो भारतात गव्हर्नर जनरल आहे का त्याला रिटर्न बोलवून घ्या, जो भारतात सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश आहे का त्याला रिटर्न बोलवून घ्या. पण कंपनी काय म्हणली, आम्ही पाठवणार नाही, कारण का वॉरन हेस्टिंग्ज हा भारतामध्ये चांगलं काम करतोय. कळलं का? बरोबर. मग आता तोडगा तर काढावा लागेल काहीतरी. म्हणून युती सरकार होतं नॉर्थ आणि फॉक्स यांचं. त्यांनी तोडगा काढण्यासाठी काय केलं, राजकीय कामं कंपनीची वेगळी केली, व्यापारी कामं कंपनीची वेगळी केली. राजकीय कामं ब्रिटिश संसदेच्या अंडर असतील, कंपनीची राजकीय कामं ब्रिटिश संसदेच्या अंडर असतील आणि व्यापारी कामं कंपनीकडे असतील. हे त्यांनी विधेयक मांडलं ब्रिटिश संसदेमध्ये. कुठं मांडलं? ब्रिटिश संसदेमध्ये विधेयक मांडलं. पण हे विधेयक पास झालेलं नाही. एका गृहामध्ये पास झालं, दुसऱ्या गृहामध्ये पास झालेलं नाही. म्हणून युती सरकारनं काय दिला? युती सरकारने दिला राजीनामा. राजीनामा दिल्यामध्ये म्हणून राजीनामा दिला युती सरकारनं. आणि आता जो पंतप्रधान आहे हा पंतप्रधान झाला पिट्स. कोण पंतप्रधान झाला? पिट्स. आणि पिट्सनं काय केलं, जे विधेयक मांडले का राजकीय कामाचं आणि प्रशासकीय कामाचं, हे विधेयक झालं पारित. पारित झालं आणि पिट्स काय झाला, पंतप्रधान झाला. त्याने ते विधेयक पारित करून घेतलं. पारित करून घेतल्यामुळे म्हणून त्याला म्हणतात पिट्स इंडिया ऍक्ट 1784. कळलं का?